सातारा जिल्ह्यात खूप मोठ्या स्वरूपात वृक्षतोड होत असून महाबळेश्वर येथील सध्या मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करून उत्खनन करण्यात आले आहे. या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सातारा जिल्हाप्रमुख सचिन मोहिते यांनी गुरुवार दिनांक 15 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात उच्चस्तरीय पर्यावरण समितीच्या सदस्यांना देऊन या संदर्भात जिल्हाधिकारी, महाबळेश्वर पोलीस निरीक्षक आणि वाई येथील प्रांताधिकाऱ्यांना देखील निवेदनाची प्रत दिली असल्याचे जिल्हाप्रमुख सचिन मोहिते यांनी सांगितले.
च्या वतीनं शिवसेना जिल्हा प्रमुख या नात्यानं आणि पदाधिकारी यांच्यासोबत एक निवेदन आत्ता आम्ही यांना दिलेलं आहे. विषय पर्यावरणासंदर्भातले आहेत. महाबळेश्वर तालुका इको सेन्सिटिव्ह झोन हा 2001 साली डिक्लेअर झाला, परंतु हा कायदा झाल्यानंतर याच कायद्याचा आधार घेऊन सरकारी अधिकाऱ्यांना अक्षरशः चराईचं कुरण निर्माण झालेलं आहे. हे अधिकारी या कायद्याचा आधार घेऊन कायद्याच्या पाठीमागे डोळेझाक करून कित्येक ठेकेदार, कित्येक दलाल, कित्येक मोठमोठे व्यावसायिक यांना ऐशोआराम भोगण्यासाठी या ठिकाणी पर्यावरणाचा ऱ्हास उघड्या डोळ्यांनी बघताना आपल्याला दिसतात. अक्षरशः उघड्या डोळ्यांनी, अक्षरशः नंगा नाच सुरू झालेला आहे. आत्ता नुकत्याच मागच्या 3-4 महिन्यातल्या गोष्टी आहेत. महाबळेश्वर येथे पार नावाचं गाव आहे तालुक्यामध्ये. या तालुक्यात एक शिवकालीन पूल आहे कोयना नदीवरती. या शिवकालीन पुलाच्या शेजारी जवळजवळ 15 एकरातलं क्षेत्र अक्षरशः उद्ध्वस्त करून, जंगल सर्व उद्ध्वस्त करून, सपाटीकरण करून, उत्खनन करून त्या ठिकाणी फार्महाऊसची कामं सुरू झालेली आहेत. सेम प्रकार थोड्याच दिवसापूर्वी प्रतापगड किल्ला परिसरात घडला. प्रतापगड किल्ला परिसर अत्यंत निसर्गसंपन्न आहे, महाबळेश्वर तालुक्यात आहे, इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये आहे. 36 एकर क्षेत्रामध्ये 36 एकर क्षेत्रातली वृक्षतोड झालेली आहे. आता त्याच्यावर कारवाईसाठी ते थांबवण्यात आलेलं आहे, पण हे कोणाच्या आशीर्वादानं सुरू झालं होतं या बाबतीत चौकशी कधी होणार आहे? दुसरी महत्त्वाची गोष्ट काय आहे की त्याचबरोबर आमशी नावाचं एक गाव आहे. या आमशी गावामध्ये सुद्धा सर्वे नंबर 22मध्ये, म्हणजे सर्वे नंबर 25-26 हा प्रतापगड पायथ्यासाठी आणि आमशी गावामध्ये सर्वे नंबर 22मध्ये सुद्धा 15 एकरापेक्षा जास्त क्षेत्रात तिथं या पद्धतीचं काम सुरू झालेलं आहे. हे काम चालू असताना स्थानिक तहसीलदार असतील, स्थानिक नायब तहसीलदार असतील, स्थानिक सर्कल असतील, स्थानिक तलाठी असतील, हे लोक नक्की करतात काय? मुळात या सगळ्या अधिकाऱ्यांच्या सुद्धा संपत्तीची चौकशी व्हायला पाहिजे, म्हणजे निश्चित कळेल की गबन किती किती पैशाचं झालेलं आहे. त्याचबरोबर दुसरा अत्यंत महत्त्वाचा विषय काय आहे की मध्यंतरी आम्ही हॉटेल ब्राईटलँडसाठी संघर्ष केला होता, आंदोलन केलं होतं. या ब्राईटलँड हॉटेलमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मुक्कामी होते, जे हॉटेल पूर्णतः बेकायदेशीर आहे. हे हॉटेल पाडायचे 1 वर्षापूर्वी आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. का तर अक्षरशः त्या ठिकाणी मोठ्या स्वरूपात अतिक्रमण झालेलं आहे, मोठ्या स्वरूपात त्या ठिकाणी अतिक्रमण करून कमर्शियल वापर चालू आहे.
सेम परिस्थिती हॉटेल रामसुखची आहे, सेम परिस्थिती हॉटेल अद्वैतची आहे. या ठिकाणी आदेश होऊन त्या इमारती पाडल्या जात नाहीत, हे कोणाच्या आशीर्वादानं तशा ठेवल्या जातात याची चौकशी व्हायला पाहिजे आणि याच्याशी संबंधित असणाऱ्या मुळात अधिकाऱ्यांच्या चौकशी होऊन कारवाई व्हायला पाहिजेत, तर महाबळेश्वरची वनसंपदा राहील. महाबळेश्वर पर्यटनासाठी जागतिक स्तरावर प्रसिद्ध आहे. आज काल आम्ही महाबळेश्वरामध्ये गेलो होतो तर नावालासुद्धा थंडी शिल्लक राहिलेली नाही. कालांतरानं अख्खा प्रदेश हा ओसाड होईल या अशा वागणुकीमुळे, त्यामुळे वेळेत याच्यावर कारवाई व्हावी अशी आम्ही मागणी संबंधित समितीचे जे अध्यक्ष या ठिकाणी आले होते त्यांच्याकडे लेखी स्वरूपात केलेली आहे आणि त्यांनी जर याच्यावरती कारवाई केली नाही तर येत्या 15 ते 20 दिवसात आम्ही महाबळेश्वरमध्ये रास्ता रोको मोठ्या स्वरूपात करणार आहोत. याची दखल प्रशासनानं घ्यावी ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.